आम्ही जिंकलो असतो.
जुन्या पेन्शन.
जुन्या पेन्शन योजनेचा फटका बसलाय बच्चू कडूंनी, भाजपला फटका बसलाय.
हां, जेव्हा प्रचारामध्ये मी आम्ही होतो तेव्हा जवळपास नव्वद टक्केच मतदार हा जुन्या पेन्शन योजनेबद्दल आग्रही होता.
हं,
नव्वद टक्के मतदार.
हं,
आता जे जुन्या पेन्शन योजनेमध्ये आहेत त्या त्यांचं तर ते पेन्शन योजनेमध्ये आहेत, पण नव्वद टक्के मतदार या निवडणुकीचा जुन्या पेन्शन योजनेला घेऊन सरकारवर किंवा रोष व्यक्त करत होता की बाबा ह्या सरकारचा काही या सरकारने योजना सुरू केली पाहिजे. पण बंद कुणी केली? एक नोव्हेंबर दोन हजार पाचमध्ये अजित पवारांनी योजना बंद केली, त्या सरकारने, काँग्रेसच्या सरकारने बंद केली, काँग्रेस आणि राष्ट्रवादी सर त्या सरकारने बंद केली. मग एक नोव्हेंबर दोन हजार पाचला ज्या सरकारने बंद केली, ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बंद केली आणि त्यांचा रोष मात्र आमच्या सरकारवर काढला. आमच्या सरकारने सुरू करावी असं त्या ठिकाणी मतदाराचं म्हणणं होतं.
हं,
पण आम्ही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की बाबा नवीन सरकार काहीतरी निर्णय घेईल, पण त्यांचा आग्रह असा होता की तात्काळच लागू झाली पाहिजे, तात्काळच लागू झाली पाहिजे.
हं,
त्यामुळं खरंही ही बाब आहे की नव्वद टक्के मतदारामध्ये जुन्या पेन्शन योजनेचा त्या ठिकाणी विषय होता आणि त्याचा रागही थोडा त्यांनी काढला असावा.
हं, हं.
अजित पवार म्हणतायत की.
सर, नाना पटोलेंनी असा.